शीतावरून भाताची परीक्षा आपण म्हणतो तशी की अरे बाब्या बाब्या कशाला मिसकॉल करतो त्या चालीवर की तुझ्या बापानं कसा बाहेर काढला, का बाहेर काढला आणि कसा बाहेर काढला, का नाही त्याला त्याला कारण पाहिजे होतं. तेवढं साखळदंड आहे, एवढं सगळे सुरक्षा असताना बाहेर कसा काय आला, हा चांगला प्रश्न आहे. अशा आमच्या ह्या पोरी, ह्या दोन दोन गवळ्याच्या पोरी, त्यात एक मध्ये पोरगी मध्येच बाहेर गेली, साथ सोडून बाहेर जायचं नाही कधी शाहीर. आता ही चुकी नाही, जस्ट आपलं सांगायचं म्हणून सांगितलं, तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या. एकदा का हा साज भरला त्या साजातून बाहेर जायचं नाही, काही काम असलं तरी तुम्ही गेलात हरकत नाही. पुन्हा एकदा सांगतो, ही काही चूक नाही आणि ही तुम्हाला सल्ला देखील नाही, एक वाटली मला सूचना करावी आणि मी केली. तर ज्या काही साखळदंड तुटले त्या योग वेळेला तुटले आणि बापानं बाहेर काढला. बापानं बाहेर काढल्यानंतर सुनील लोगडे माऊली अंत नको पाहू सारख्या गाण्याचे अभंगाचे गायक आहेत, जो मिलियनमध्ये गेलेले आहेत आणि अशा आमच्या तुरेवाले शाहीर सुनील लोगडे माऊलींकडून 200 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. तर ती बाहेर काढताना वाळकर माऊली योग मायेच्या अधिकारानं ते साखळदंड बाजूला झाले आणि श्रीकृष्णानं पहिली बासरी त्या कारागृहात जन्मताच वाजवली आणि त्याच्या नुसार ते सगळे सुरक्षा रक्षक होते ते झोपी गेले होते आणि त्यानुसार माझ्या बापानं बाहेर काढला. का काढला? तुझ्यासारख्या अशा कैक नारी, 16 सहस्त्र नारी, त्यांना मुक्ती देण्यासाठी माझ्या बापानं त्या कृष्णाला बाहेर काढला. तुमचा भाग झालेला आहे, तरी पण एक चाल देऊया. आपल्याला काही चाली वगैरे एवढं जमत नाही. लोगडे माऊली तुम्ही सुरावाले आहेत, आम्हाला काय बुवा बोलले गावठी माणूस, आपण गावठीच माणूस. आता थातूर मातूर तरी लोकांना आवडतं गावठी बोलून गावठी गाऊन गेले. हा 15वा कार्यक्रम परमेश्वर कृपेने आहे, म्हणजे गावठी बरोबर आहे. अरे होय की नाही, झोपलो की काय? आहे आहे रे बाबा. तर अग पोरी अग पोरी ग, नको शिर चोरी ग. हा बघा पोरी अशा. अग पोरी अग पोरी ग, नको शिर चोरी ग, कान्हा विना जिला मुक्ती नाही, म्हणून तुझ्या ग मुक्ती पायी जिरवया तुझी मुजोरी ग, नको शिर चोरी ग. आणि हे माझ्या गवनबाई, आता बापांना बाहेर काढून आता मी गोकुळात आलोय, आता गोकुळाचा भाग मी गातोय. आता तुम्ही याचा थोडासा भाग द्या.
एकच वादा संदीप दादा ग्रुप यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक अक्षय कदम माऊलींचं नाव जाहीर केलं होतं. धन्यवाद. एवढ्या दुधाचं करायचं काय ग? ए पोरीनो, दोन दोन गवळणी माझ्या, एवढ्या दुधाचं करायचं काय ग?
काय ग,
यावर येईना थोडी विसाय ग.
काय ग,
तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग. तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग.
तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग. तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग.
एवढ्या दुधाचं करायचं काय ग?
काय ग,
एवढ्या दुधाचं करायचं काय ग?
काय ग,
येईना थोडी विसाय ग.
काय ग,
दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग. तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग.
तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग. तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग.
नाही भरोसा तुझ्या वरी हा घात करते असा,
घात करते असा
कसं ठेवतील तुझ्या वरी ग पोरी भरवसा.
पोरी भरवसा, पोरी भरवसा.
रोजचा व्यवहार रोकडा हाय ग, गडबड करतेस काय ग?
काय ग, काय ग,
व्यवहार रोकडा हाय ग, गडबड तरीही काय ग?
काय ग,
दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग. तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग.
तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग. तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग.
खोट बोलतेस का रे पुन्हा यशोदेच्या मोर?
यशोदेच्या मोर, यशोदेच्या मोर,
एवढं पातळ का सांगना तू खरं खुर?
तू खर खुर, तू खर खुर.
पोर बघून शिवत नाही ग, लागल तुलाच हाय ग.
नाही ग, हाय ग,
शिकून शिवत नाही ग, लागल तुलाच हाय ग.
नाही ग, हाय ग.
दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग. तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग.
तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग. तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग.
एवढ्या जायचं काय ग, येईना थोडी मी साई ग. दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग. तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग.
तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग. तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग. तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग. तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध मला समजना गवळण बाय ग.
आता एवढा सांगायचं तुझ्या.